आपण जमलोय थोड्या वेळासाठी, काही मिनिटांसाठी, पण कारण काय तर समोर डोळ्यासमोर काय आहे? निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे. किती वर्षातून होते? पाच वर्षातून. त्या पाच वर्षातून होणाऱ्या निवडणुकीसाठी आपलं मतदान कुणाला केलं पाहिजे, का केलं पाहिजे, ते केल्यानंतर फायदा काय होईल, भविष्यात येणारं सरकार आपल्यासाठी कसं असेल, त्यांनी काय कामं केली पाहिजे, हा सगळा विचार आपण करू. बरोबर आहे. ज्यावेळी आपण पुढे काय करायचं असेल तर आपण पुढच्या सीझनला एखादं पीक जर घ्यायचं असेल पुढच्या वर्षी, तर मागच्या दोन वर्षात पाच वर्षात कसं पीक आलं हे बघतो का नाही? गेल्या दहा वर्षात आलेलं पीक कसं आहे बघतो, त्यानुसारच आपण पुढचं पीक घेतो. नाहीतर जर पीक लागत असेल आणि त्यात काय पिकाला फळ लागत नसेल, उत्पन्न वाढत नसेल, तर आपण ते पीक बदलतो. बरोबर आहे. गेल्या पन्नास वर्षात काँग्रेस सरकारच्या काळात काय झालं ते बघा. गेल्या दहा वर्षात मोदी सरकारने प्रचंड क्रांतिकारी काम केलं. शेतकऱ्यापासनं, कामगारांपासून गोरगरिबांच्या कल्याणासाठी सगळ्या काही योजना द्यायचा प्रयत्न केला. पन्नास वर्षात काँग्रेस राजवटीला जे जमलं नाही ते मोदीजींनी गेल्या दहा वर्षात केलं. तरुण वर्गासाठी रोजगार निर्माण करण्यासाठी जे काही लागतं, उद्योग व्यवसाय वाढण्यासाठी लागतं भांडवल, भांडवल निर्मितीसाठी लागती बाजारामध्ये गती, गती येण्यासाठी करावी लागते गुंतवणूक, प्रचंड मोठे रस्ते, पाण्याच्या योजना, म्हणजे गोरगरिबाला धान्य, ऐंशी कोटी लोक लोकांना भारतीयांना धान्य देण्याचं काम केलं. का? कोरोनाची महामारी होती, संकट होतं, सर्वांना लसीकरण केलं, म्हणजे जीव लसीकरण दिलं म्हणजे जीव वाचवला. सगळ्याला अन्नधान्य दिलं, ऐंशी कोटी लोकांना अन्न दिलं, अन्न मोफत देऊन टाकलं. बरोबर आहे. पुढची पाच वर्षासाठी अजून मोफत देणार आहेत. हे का देतात? तर ज्यावेळी माझ्या घरात भाकरीच चिंता नसेल त्यावेळी माझा मेंदू चालतो, आता काहीतरी काम केलं पाहिजे, व्यवसाय काय करावा, नोकरी काय करावी, का कुठं शिक्षण घ्यावं. अहो घरात टोपल्यात अन्न नसेल तर त्याच्यासाठीच माणूस झगडतो. पण गरिबाची लढाई अन्नासाठी होती, ती मोदीजींनी दूर केली. गोरगरिबांना मोफत अन्न दिलं, नुसतं अन्न दिलं नाही, आता शुद्ध पाणी मिळवणं आपला हक्क आहे. गावागावात जलजीवनाच्या योजना आल्या, काही गावात अजून बाकी असतील. ही योजना दोन हजार अठरा पासून सुरू झालेली आहे, दोन हजार चोवीस आहे आज. पुढच्या पाच वर्षात एकही गाव, एकही वस्ती अशी राहणार नाही की जिथं प्यायचं शुद्ध पाणी नाही. हा निर्णय मोदीजींनी घेतला. अन्न दिलं, पाणी दिलं, रस्ते दिले, बरोबर आहे. त्याचबरोबर राहायला घरं दिली. प्रधानमंत्री आवास योजना, जे कधी काळी इंदिरा आवास योजना होती, मोजक्या गावात दोन चार लोकांना घरे मिळायची, ह्या वर्षी दोन मिळाली, पुढच्या वर्षी चार मिळाली. आता सरसकट मागेल त्या पद्धतीने नियोजन, ग्रामपंचायतीचे ठराव येतात, प्रचंड मोठी योजना राज्य सरकारने देखील आणली. अठरा पगड जातीला दिलं. अन्न देताना, पाणी देताना जात बघितली का कुणाची? जलजीवनाची योजना नाही, हे गाव ह्या ह्या जातीचं आहे नको, हे ह्या धर्माचं आहे नको, असं केलं नाही. सरसकट योजना लागू केल्या. म्हणजे देशामध्ये जात पात धर्म सगळं बाजूला ठेवून गरिबी हा विचार करून, शेतकरी हा विचार करून विकासाच्या योजना गावा गावात देणारं सरकार, त्याचं नाव आहे मोदी सरकार. आणि अशा सरकारचं नेतृत्व विश्वामध्ये, भारतामध्ये नाही, जगामधला सर्वश्रेष्ठ असं नेतृत्व, जे देशा भारताचं नाव काढलं की मोदीजींचं नाव निघतं आणि भारताचं नाव जगामध्ये ज्यावेळी येतं त्यावेळी जगामध्ये दरारा निर्माण करण्याचं काम केलं, त्या नेत्याचं नाव आहे माननीय नरेंद्र मोदी. हे सगळं होत असताना भावांनो, आमच्या गोरगरिबाच्या अन्न, रोजगार, पाणी, रस्ते, वीज सगळं बघताना देशाची मान वर करणाराही नेता आपला असला पाहिजे, देशाला प्रगतीकडे घेऊन जाणार असला पाहिजे. लोका लोकांमध्ये भेद पाडून भांडणं दंगली करणारं नेतृत्व आपल्या आपल्याला नको आहे. पन्नास वर्षात कुठं दंगल झालेली ऐकल्या का? कुठं दहशतवादी हल्ला झाला का? म्हणजे ह्या गोष्टी कशासाठी आवश्यक असतात, तर देशामध्ये स्थिरता ज्यावेळी असते त्यावेळी देशाची प्रगती वेगाने होते, विकासाचे नवीन नवीन विषय पुढे येतात आणि विकासाची संधी निर्माण होते. मोदीजींच्या नेतृत्वामुळे हे सर्व घडू शकलं. आता हे नेतृत्व मोदीजी म्हणतात, ये तो सिर्फ झाकी है, पूरा विकास अभी बाकी है. म्हणजे एकही जे पाचशे वर्षात राम मंदिर नाही, बघा आपला भाऊ राम मंदिर, अरे राम मंदिराच्या नावावर किती वर्ष राजकारण केलं, पण मोदीजींना सत्ता मिळाली, दुसऱ्याच टर्ममध्ये बोलेल तसा चालेल अशा नेतृत्वाचं नाव आहे ना माननीय नरेंद्र मोदी.
पाचशे वर्षात राम मंदिर नाही झालं, तेव्हा मोदी सरकार आलं तेव्हा राम मंदिर झाले. होय. पाचशे वर्षात नाही झालं,
आता असं नेतृत्व आहे भावानं, पाचशे वर्षात जे जमलं नाही तर करतो असा हिंमतबाज नेता आहे. अरे अशा नेत्याच्या मागं उभं राहायचं का पळपुट्या लोकांच्या मागं उभं राहायचं? आज एक तर उद्या एक, पोटात एक पोटात एक.
विषयच नाही.
अरे किती पन्नास वर्ष फसवलं तुम्ही आम्हाला. प्रस्थापितांच्या वळचणीला राहून राहून आमचं आयुष्य गेलं.
पिढी पिढ्या गेल्या तरी काही नाही झालं.
त्या प्रस्थापिताला फेकून देऊन मोदी सारखा गरीबाच्या घरचा लेख लेख आज देशाचा कारभार वाहतोय. आणि या गरीबा घरच्या लेखाला साथ देण्यासाठी बंधू आणि भगिनींना आपल्याला ताकदीने एकत्र यावं लागेल.
वडिलांच्या आधी पण ते राम मंदिराचं त्यांच्या आधी चालू
आणि हे करायचं असेल तर मोदीजींच्या हात बळकट करावे लागतील. आता मोदीजींना मतदान करायचंय म्हणजे कुणाला करायचं? सुजय दादाला करायचं, बरोबर आहे. आपल्या भागातला एक बुद्धिमान, उच्च शिक्षित असा नेता, तरुण नेता, तरुण तडफदार, गोरगरिबांना न्याय देणारा नेता, त्याचं नाव आहे डॉक्टर सुजय विखे पाटील. आता सुजय विखे पाटलांना मत द्यायचं म्हणल्यावर कशावर शिक्का मारावा लागेल तरुणांना सांगा मला? कमळावर मारा. कमळावर शिक्का मारला की मत कुणाला जाते? डायरेक्ट मोदीला जाते. सगळ्यात हुशार आहे तुम्ही, हुशार गाव आहे. म्हणजे डॉक्टर सुजय विखे हे निमित्त आहे, सुजय विखे हा त्यांचा एक सैनिक आहे. या सैनिकाला मत म्हणजे नेत्याला मत, नेत्याला मत म्हणजे भारताच्या सेनापतीला मत. हा सेनापती लोकसेवक, लोकनायक आहे. आणि ह्या लोकनायकासाठी आपल्याला रात्रंदिवस पुढचे चार दिवस झोपायचं नाही, दिवस रात्र काम करायचं आहे. आपापल्या मोबाईल मधले चारशे पाचशे नंबर असतील, फोन काढायचा आहे, कना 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 फोन करायचे, सांगायचंय एकच चालव, काय चालव?
कमाल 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 कमाल.
कमळ चालव, काय चालव? मत कुणाला द्यायचं? हात वर करून सांगा, मत कुणाला द्यायचं? कमळ कमळ कमळ. सगळ्यांना सांगायचं. व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा, ट्विटर बरोबर आहे. अजून काय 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 अजून व्हॉट्सअप, फेसबुक, अजून काय काय इंस्टा आहे. इंस्टा सारखं चालू रील बनवलं पाहिजे. अरे कमळाला मत दे, सतत बनवा, अरे कमळाला मत दे, करा व्हायरल. हे का केलं पाहिजे? चांगल्याच्या सोबत चालायचं, वाईटाला पायदळी तुडवायचं. पायदळी तुडवायचं म्हणजे बाजूला करायचं. सत्ता कोणाच्या हातात द्यायची? आपला मालक कुणाला बनवायचं का? नाही. आपला मालक कुणाला बनवायचं? जो लोकांची सेवा करतोय, लोकसेवकाला आपण नेता मानायचं आणि.